नमस्कार, मी Vilas Mahalle, G T V news मराठीच्या रणसंग्राम या निवडणूक विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत. नगर परिषद निवडणूक प्रचार हा शिगेला पोहोचला आहे. अवघ्या दोन दिवसावर मतदान येऊन ठेपलं आहे. त्यामुळे प्रत्येक उमेदवार हा मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहे. प्रचाराच्या या धामधुमीत घाटंजीतील मतदारांना काय वाटते, त्यांच्या काय अपेक्षा आहेत, याबाबत घाटंजी शहरातील पत्रकारांनी त्यांच्या शब्दात निवडणुकीसंदर्भात विश्लेषण केलं, पाहूयात. नमस्कार, आपण सध्या आहोत यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी येथे. घाटंजी शहरात नगर परिषदेची निवडणुकीची धामधूम सुरू आहे. आता या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये राजकीय पक्षाकडून प्रचार केला जात आहे, अपक्षाकडून प्रचार केला जात आहे. घाटंजीतील जनतेच्या काय अपेक्षा आहे यासाठी आज आपल्यासोबत पत्रकार मंडळी आहे, जे जनतेमध्ये असतात, जनतेचा आवाज म्हणून समोर येत असतात. तर त्यांचं काय या निवडणुकीच्या बाबतीत विश्लेषण आहे ते आपण पाहू. सर्वप्रथम आपण या पत्रकारांचा परिचय करून घेऊया. अं, माझ्यासोबत सोबत आहे तर आहे दिनेश गावत्रे, हे दैनिक लोकमतचे पत्रकार आहेत. त्यानंतर आहेत अं, अनंत नखाते, हे दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार आहेत. त्यानंतर सचिन कर्णेवार आहेत, हे दैनिक सकाळचे पत्रकार आहेत. आणि त्यानंतर आहे संतोष पोटपेडलेवार, हे दैनिक देशोन्नतीचे पत्रकार आहेत. Gtv news मराठीने असा संकल्प केला होता की एक जनतेचा आवाज म्हणून आपण जे घाटंजीतले सक्रिय पत्रकार आहात, तर जनतेच्या मनात सध्या या निवडणुकीविषयी जनतेच्या मनात काय चलबिचल चालू आहे, कोणते मुद्दे या निवडणुकीच्या अनुषंगाने यायला पाहिजे, ते मुद्दे येत आहे का, या सगळ्या हे सगळे प्रश्न आज जनतेच्या मनात उठत आहे. आणि याचा एक पत्रकार म्हणून आपल्या माध्यमातून त्यांना अपेक्षा आहे का, म्हणजे आम्हाला अपेक्षा आहे का त्यांचं मनात जे काही चाललेलं आहे हे आपण आपल्या शब्दात व्यक्त करा.
जसं या प्रशासकीय काळामध्ये जी कामं झाली आणि आजचं आपण पाहत आहोत की एक सुंदर शहर या ठिकाणी बनलेलं आहे. तर जे काही आता सत्ताधाऱ्यांनी किंवा इतर जे पक्ष आहेत यांनी आपल्या खुर्चीसाठी इकडून तिकडे कोलांट उड्या घेतलेल्या आहे. तर हे कितपत योग्य आहे हे जनतेलाही कळलं पाहिजे. कारण सत्तेसाठी आपण काही करतो, इकडे जातो तिकडे जातो आणि विकासात्मक कोणताही असा मेनू कोणत्याही पक्षाकडून या ठिकाणी दिसत नाही आहे. आणि विकासाचा असा ठोस मुद्दा आजपर्यंत ज्या काही कॉर्नर सभा झाल्या त्याच्यामध्ये विकासाचा असा ठोस मुद्दा या ठिकाणी कोणत्याही प्रकारे त्यांनी मांडलेला नाही आहे. तर जनतेला हेच आज कळलेलं आहे की सत्तेसाठी आपण एखाद्या पक्षाकडून आपल्याला सीट भेटली नाही तर दुसऱ्या पक्षाकडे जाऊन ती सीट घ्यायची आणि त्या खुर्चीसाठी आपण त्या ठिकाणी एक प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी जे उभे राहिलेले आहेत, तर त्यांना असं माझं एक सांगणं आहे की जो काही विकास झालेला आहे की विकासाचा जो काही या ठिकाणी जो पायंडा रचलेला आहे तर तो कायम ठेवावा आणि जे काही आता जनता काही कौल देणार आहेत तर जनतेचा कौल हा खूप महत्त्वाचा आहे आणि जनता ही चांगल्या प्रतिनिधींना निवडून देणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
तुम्हाला काय वाटतं?
आता जे नुकतेच दोन तारखेला होणाऱ्या ज्या सार्वत्रिक नगर परिषदेच्या निवडणुका आहे, या निवडणुकामध्ये सर्व पक्षांनी नाही का आपले उमेदवार दिले, परंतु प्रत्येक पक्षाची ही विचारधारा वेगळी असते, विचारधारा यामध्ये राहिली नाही. त्या प्रत्येकाने आपली खुर्ची नाही का आरक्षित व्हावी या हिशोबाने आपला तिकीट मिळावे यासाठी घेतलेल्या कोलांटउड्या यामुळे मतदार आज संभ्रमात पडलेला आहे. नेमकं म्हणजे जसं सा सामान्य माणूस हा केंद्रबिंदू असायला पाहिजे विकासात. विकास कुठून करायचा, कोणाचा विकास करायचा, सामान्य माणूस हा केंद्रबिंदू ठरत नाही आहे. लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा यांच्या जाहीरनाम्यामध्ये नाही का समोर येऊन नाही राहिल्या. जसं हे संताचं शहर आहे, मारुती महाराज देवस्थान, मारुती महाराजाच्या देवस्थानाचा नाही का जो उद्धार व्हायला पाहिजे, हा विकास व्हायला पाहिजे आणि त्या त्यानिमित्ताने भरणारी जत्रा ही सुद्धा लोप पावत चालली. या गोष्टीकडे नाही का सर्व पक्षाचं ना म्हणजे अजेंडा काही दिसत नाही. त्यामुळे आणि यांनी घेतलेल्या कोलांटउड्या यामुळे सामान्य मतदार हा आज संभ्रमात पडला आहे. त्यामुळे नेमका कौल हा दोन तारखेला निश्चितच मतदार योग्य असाच उमेदवार निवडणार, यात काही शंका वाटत नाही.
तुम्हाला काय वाटतं?
सर्वप्रथम तर मी ह्याच मुद्द्यावर बोलणार आहे की आता जी निवडणूक जी आहे त्यामध्ये पक्ष म्हणून काही राहिलं नाही. कारण आज जो ज्या पक्षाचा प्रचार करणारा उमेदवार आहे तो दुसऱ्या दिवशी कुठल्या पक्षात जाईल हे इथे सांगता येऊन नाही राहिलं. त्यामुळे मतदार संभ्रमात आहे की आपण पक्षाला पाहून मतदान करायचं की माणसाला पाहून. आणि माणसाला पाहून जर मतदान करायचं असेल तर माणसं उमेदवार म्हणून जे उभे आहेत तर ते उमेदवार शहरासाठी काय विकास करणार. जे उमेदवार स्वतः ठेकेदारीसाठी प्रयत्न करतायत असेच उमेदवार बहुसंख्य इथे उभे असल्याचं दिसून येत आहे चित्र. आणि त्यातून आतापर्यंत जे आपण पाहत आलो आहे घाटंजीचं, माझ्या माहितीनुसार माझ्या पंचेचाळीस वर्षामध्ये मी एवढ्या निवडणुका पाहिल्या, त्यामध्ये मी तेच पाहिलं की कुठेतरी विजन असणारा उमेदवार पाहिजे. आता घाटंजीत काही पक्षांचा अजेंडा आहे की आम्ही वायफाय लावू. अहो इथे नाल्यात साफसफाई होत नाही आणि वायफायची गोष्ट कुठून येईल? तर ह्या गोष्टी पहिले लोकांच्या ज्या चर्चेतून येत आहेत तेच आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय. कुठेतरी गावाचा विकास झाला पाहिजे आणि त्याच मुद्द्याला घेऊन उमेदवार उभा असला पाहिजे आणि तो मुद्दा समोर आला पाहिजे. पण इथून जनशक्ती न दिसता धनशक्ती जास्त या निवडणुकीत दिसून येत आहे.
तुम्हाला काय वाटतं?
सध्या दोन तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेचा कौल असा आहे का पक्षाच्या जे कोलांड्या मारल्या या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात, जनतेचा विश्वास अजिबात कोणावर राहिलेला नाही आहे. जनता फक्त पैशाच्या भरोश्यावर अवलंबलेली आहे. ज्याचा पैसा येईल त्याला मतदान करू अशा पद्धतीने जनता पुरी अडकलेली आहे. सर्व विकासाच्या नावावर मुद्दे घेत आहे, पण विकास आतापर्यंत घाटाचा कोणीच केला नाही आणि विकास असा जन्माला येणार नाही आणि आलाय पण नाही आतापर्यंत. विकास भलतीचकडे आहे, कारण विकासाची वाट म्हणजे फक्त खुर्च्यासाठी पाहिली जात आहे.
खुर्चीवर बसल्यानंतर आपल्याला पर्सेंटेज कसं मिळेल हे त्यांची अपेक्षा आहे, बाकी काहीच नाही. विकास कोणी आतापर्यंत केलेला नाही आहे, कारण चार वर्षापासून प्रशासक असताना विकास झाला नाही. वन मॅन शो असताना कोणत्या प्रकारचा ठोस निर्णय घेऊन कोणते सुशिक्षित बेरोजगार कुठे बसले नाही. आज इतके मोठे कॉम्प्लेक्स बनलेले आहे, मूर्तीघराच्या अवस्थेत आहे, पण ते दुकान कोणाला देऊ शकले नाही आजपर्यंत. लोक वन वन फिरत आहे, पण ते काही करू शकले नाही चार वर्षामध्ये. तर आता होईल म्हणून काही गॅरंटी वाटत नाही.
नक्कीच. आणि या निवडणुकीमध्ये एक वैयक्तिक टीका टिप्पणी, त्याचा एक स्तर या आणि विकासाचा मुद्दा कुठंतरी दूर भरकटत आहे, तर याचा सर्व परिणाम या निवडणुकीच्या मतदानावर होईल असं वाटतं का?
जनतेने जो कौल देईल ती जनता चांगलाच देईल, कारण आता आतापर्यंतच्या घाटंजीच्या इतिहासामध्ये, या नगर परिषदेच्या या पूर्ण इतिहासामध्ये अशी निवडणूक मी कधीच अनुभवली नाही. ही पहिल्यांदाच या ठिकाणाहून त्या ठिकाणी, त्या ठिकाणाहून या ठिकाणी अशा पद्धतीची निवडणूक झालेली आहे. परंतु घाटंजीची जनता एवढी हुशार आहे की आपण स्वतः टिप टीका टिप्पणी करण्यापेक्षा जनता हे आता दोन तारखेला आपला कौल निश्चित चांगल्या प्रकारे देईल असं मला वाटतं.
तुम्हाला काय
सध्या ज्या सभा सुरू आहे त्या सभेमध्ये बोलताना प्रत्येक राजकीय पक्ष आपापली बाजू सरस कशी आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु कधी कधी नाही का जो तोल ढासळत आहे याचा परिणाम हा नाही का म्हणजे विपरीत घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तुम्हाला काय
ह्या मुद्द्यावर मी थोडक्यातच सांगतो की आता निवडणूक हे पक्षाची किंवा उमेदवार म्हणून नाही, तर निवडणूक स्वतःचं वर्चस्व कसं सिद्ध करता येईल अशी राहिली आहे. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे तीनही अध्यक्षपदाचे दावेदार एकाच प्रभागात एकाच ठिकाणून उभे आहे. हे यासाठी की मी माझं वर्चस्व कसं सिद्ध करेल. आमचं म्हणणं एवढंच आहे घाटंजीकर नागरिक म्हणून किंवा घाटंजीकरातून आलेल्या चर्चा म्हणून, तुम्ही उमेदवार कुठल्याही वार्डात राहा, पण निवडून आल्यानंतर त्या वार्डाचा विकास कसा करता येईल ते विजन असलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं का आता यांच्या जे सभा चालू आहे त्या सभेमध्ये सर्व रोजंदारीचे लोक लावलेले आहे. आज अडीच ते तीन हजार लोक तुम्ही या सभेला उपस्थित राहू शकते. या अडीच तीन हजारामध्ये तुम्ही निवडणूक नीट जिंकू शकता. मग ह्या लोकांना तुम्हाला निवडणुकीत जर इतके लोक तुमच्या मागे, तुम्हाला इतके फिरण्याची गरज का?
हा तुमचा प्रश्न आहे.
हा आमचा प्रश्न.
नक्कीच पत्रकारांनी एक जनभावना काय आहे घाटंजीच्या मतदारांची हे त्यांनी त्याचं विश्लेषण केलेलं आहे आणि त्यांचं विश्लेषण नक्कीच हे जनतेचा आवाज असल्याचं समजला जाणे जाईल यात काही शंका नाही आहे. परंतु पत्रकार आपल्या विश्लेषण करत असताना त्याचा नेमका काय परिणाम होतो हे नक्कीच त्यांनी सांगितल्याप्रमाणे दोन तारखेच्या मतदानामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. संकेतसह Vilas Mahalle, G T V news Marathi, Ghatanji, Yavatmal.
रणसंग्राम या निवडणूक विशेष बातमीपत्रात इथेच थांबतो. परत भेटूया नवीन बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा Gtv news marathi. नमस्कार.